हे बघा आमचे भाऊ आहे. आता आम्ही चालल्या मोहिमेला. आज मोहिमेची सुरुवात झालेली आहे. 65 वर्षामध्ये 40 मोहीम केल्या. 8 वर्षाचा आहे. नमस्कार मंडळी, तर आज दिनांक 23 जानेवारी, आज आम्ही गडकोट मोहिमेसाठी आलो आहोत. तर आजपासून 26 तारखेपर्यंत गडकोट मोहीम चालणार आहे. जर तुम्ही गडकोट मोहीम पाहिली नसेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व गडकोट मोहीम सर्व दाखवतो. जय श्रीराम. हे आहेत आमच्या सर्व नांदेडचे मंडळी. आता आम्ही चालल्या मोहिमेला. आज मोहीम चालू आहे, 9 वाजता चालू झाली आहे. तर आता इथून आम्ही 6 किलोमीटर जाणार आहोत. 6 किलोमीटर जाऊन तिथं स्टे करणार आहोत. चला मी तुम्हाला मोहीम दाखवतो कशी असते काय नाही. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत राहा.
नक्शे पर से नाम मिटा दो, नक्शे पर से नाम मिटा दो, पापी पाकिस्तान का, पापी पाकिस्तान का। जब ही नगाड़ा बज ही गया है, जब ही नगाड़ा बज ही गया है, सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो, नक्शे पर से नाम मिटा दो, दुश्मन बांग्लादेश का, दुश्मन बांग्लादेश का। पुण्यश्लोक
Shivaji Maharaj की जय, छत्रपती Sambhaji Maharaj की जय, भारत माता की जय.
हर हर
महादेव. तर मित्रांनो, आजचा आमचा टास्क कंप्लीट झालेला आहे, कारण आम्हाला 6 किलोमीटर चालायचं होतं. आम्ही 6 किलोमीटर आलो आहोत. जेवण वगैरे चालू आहे, जेवण करून झोपायचं.
उठा सकळित चंद्र सूर्य जैसी नभा, कानी कुंडलाची प्रभा, चंद्र सूर्य जैसी नभा, नाभी नागबंदी शोभा.
साठी पुण्यश्लोक छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री Sambhaji Maharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
स्वयमायान्ति षट्पदाः.
ध्वज निघालेला आहे. आता ध्वजाच्या मागे सर्व मावळे जाणार आहेत.
सर्वांनी निघायचं आहे. सर्व धारकऱ्यांनी आपापला आवरून ताबडतोब निघायचं. आपण इथं मैदान मोकळं करायचं आहे.
हे बघा आमचे मावळे. आता आम्ही चालल्या मोहिमेला. आज मोहिमेची सुरुवात झालेली आहे. आता आम्ही चालल्या मोहिमेला. हे इकडे बघा, हे इकडे सर्व, हे इकडे आहे. हे आणि अजून माग पण आहेत. हे बघा, आता इथून चालल्या आम्ही मोहिमेकडे. चला आता तुम्हाला पुरी मोहीम दाखवतो. जय श्रीराम, महादेव महादेव. मित्रांनो, आता आम्ही एकविरा माऊली देवीचं दर्शन घेतल्या. आता इथून आता सर्व हे बा इथं हे आमचे सर्व मंडळी आणि इकडे सर्व हे धारकरी ते सर्व आहेत. आता इथून आम्ही चल्या मोहिमेकडे. सुरुवातीला हे मंदिर नंतर तेव्हा ते पाहत आहे ना डोंगर, त्या डोंगराच्या आपल्याला पलीकडे जायचं आहे. नमस्कार मंडळी, आज मी गडकोट मोहीमसाठी आलो होतो. तर ही माझी पहिली मोहीम आहे. मोहिमेबद्दल आता मला काही जास्त माहिती नाही, त्यासाठी आपण ऋषीभाऊला विचारूया, कारण यांची चौथी मोहीम आहे आणि हे पण भाऊ आले होते अगोदर. तर ऋषीभाऊ, तर ही मोहीम कुठून कुठून जाणार आहे?
ही मोहीम लोहगड ते लोहगड मार्ग, आई एकविरा मार्ग, राजमातीगड मार्ग, भीमगड जाणार आहे.
हा, भीमगड किती किलोमीटर आहे
प्रवास 45 ते 50 किलोमीटरचा प्रवास आहे.
आणि किती दिवसाची?
हे 4 दिवसाची मोहीम आहे.
हा, तर बघा 4 दिवसाची मोहीम आहे म्हणून इथून 51 किलोमीटर चालत जायची. आता आम्ही आल्या किती 10 किलोमीटर आल्या असाल. आजचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही संध्याकाळी निघाल्या होत्या. ही मोहीम संध्याकाळी चालू झाली आणि आम्ही जाऊन रात्री संध्याकाळी स्टे केला आपल्या 6 किलोमीटर चालून. मग तिथून आता इथून आपण जाणार आहोत इथून 15 किलोमीटर पुढे. कुठे जाणार आहोत?
आता आई एकविरा करून आपण आता राजमातीगडच्या पायथ्याला मुक्काम आहे.
हां, इथून ना ते आता एकेरी वाट चालू झाली. एकेरी वाट चालू झाली नाही, एका जागेहून एकच माणूस जाऊ शकतो. आता हे बघा, हे पूर्ण बघा, इथे बरोबर दिसायला ना तुम्हाला झूम करून दाखवलो. हे पूर्ण एका लाईन एक लाईनीत चालले.
माझी 40वी मोहीम आहे.
कोणती कोणती किती मोहीम आहे?
पहिल्या मोहीमपासून आहे. होय, स्थापनेपासून, शिवप्रतिष्ठानच्या स्थापनेपासून गुरूंच्या बरोबर आहे.
हा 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 हा
अच्छा अच्छा.
माझं वय आता 65 पूर्ण.
65. हा हा हा
हे माझे आमचे चुलत भाऊ, हे डॉक्टर आहेत, त्यांचं वय 75 पूर्ण.
डॉक्टर आहे. हा, वसंत बापट कोण नाव का?
75 पूर्ण असताना मोहीम करतात. हेच गाव, गाव कोल्हापूर शहराजवळ.
बरोबर.
तुमची किती मोहीम आहे?
मी पहिल्यांदा.
पहिली. तुमची किती आहे?
40वी पहिल्या पहिल्या मोहीमपासून आहे.
हा,
65 वर्षामध्ये 40 मोहीम केल्या.
हा,
अच्छा.
मोहिमेचा आनंद काय सांगतो?
आणि दादा काय तुम्ही घेतायच की.
अरे अनुभव सांगा यांना, ऑडियन्स.
नवीन आमचं नवीन काय पुरा आता.
हिंदू संघटन झालं जोरात, त्यामुळं
हा, त्यांना
हा हा हा
काय मग आपला आपला समाज एकवटला सगळा.
हा हा हा
आपल्या समाजात म्हणजे हिंदूंची काही एकजूट नव्हती पूर्वी,
होय की?
हा,
हिंदूंची एकजूट मोठी झाली यावेळी.
किती झाली मोहीम?
मोहिमेतून काय शिकाय भेटते आपल्याला? मोहिमेतून काय शिकाय भेटते?
मोहिमेत एक शिकते की एक जगण्याचं सूत्र आहे, ऍडजस्ट करके जीना इसका नाम जिंदगी, ही शिकायला मिळते यातून.
जगण्याचं सूत्र.
घरात गेल्यावर आईनं भाकरी शिळी वाटली, आमटी शिळी वाटली, खूप पुरत नाही मग इथं शिळं खाते की नाही मोहिमेत.
हा हा.
खाता खाता
हा. <laughs>
ते बरोबर आहे. मित्रांनो, हे दिसत आहेत ना, हे माणसं चाललेत बा, ते आपल्या इथून जायचं आहे वर आणि आपली मोहीम आहे इकडं. हे दिसत आहे बा रांग, इथे एका एका वाटेने जायचे, त्यामुळे सर्व भीड झालेली आहे. तिथून का आपल्या जाऊ शकत नाही कारण खूप वेळ लागतो. त्यासाठी आम्ही इकडल्या माळावून जात आहे. हे बा माळ केवढा आहे.
तेच आहे मोहीमचा मार्ग.
हा, हे पण मोहीमचा मार्ग आहे, ते पण आहे. मित्रांनो, इथून आता एकेरी वाट चालू झाली आहे. आता इथून एक व्यक्ती एकाच वेळेस जाऊ शकतो. आता इथून आम्ही आता चढल्या. आता आमचा अर्ध्याच्या खालीच माळ चढणं झालं आहे. चला आता आपण एकेरी वाटेने जाऊ. तरी मंडळी, आता एकाच वाटेने चढल्या. आता आमचा अर्धा डोंगर चढणं झालेला आहे. तर कसं वाटतं ऋषी भाऊ?
आता काय महिमा आहे, आता पुढे बघा तिकडे
आता पुढे जागा तुम्हाला पुढे पुरा मॉल. इथून ते अजून पूर्ण इकडे चढायचं आहे. हे झूम करू नका तुम्हाला. हे बघा, अजून काय आम्ही अर्धा पण चढला नाही तसं. तर या डोंगरातून चढत चढत वरी जायचं. इथून इथून पूर्ण की नाही डोंगर आहे. आता हे सर्व आपले मावळे येत आहेत, इथून धारकरी येत आहेत. इथून चला आता डायरेक्ट वर. हे पहा, आता तुम्ही पाहू शकता, इथून पूर्ण वर आहे. चला आता आपण हे चढणार आहोत. डोंगर पूर्ण उभा आहे. इथून पण आपल्याला पूर्ण उभं वरी जायची. कसं वाटेल सचिन?
खूप निशा होते, काय सांगू आता, पण मजा पण खूप येते.
हा, हे बघू शकता तुम्ही, इकडे पूर्ण सह्याद्री आहे आपली. या डोंगरातून हे बघा, खाली पण मावळे आहेत, खूप सारे धारकरी आहेत. हे बघा आपले अजून वरी पण आहेत. नाही, या गवतामुळं पूर्ण पाय निष्ठत आहेत, तरी पण आपले धारकरी. हे बघा आमच्या इथले हे सचिन आहे. हे सर्वांचं इंट्रोडक्शन द्यायचं राहिले. महादेव महादेव, चला चला धारकरी यांनो चला. तर मित्रांनो, हा जे खाली बघताय तुम्ही डोंगर, हे पूर्ण डोंगर उभा आहे आणि हे पूर्ण डोंगर आम्ही चढून हे सर्व आमचे गावकरी आणि गडकरी मंडळी पूर्ण इथे आले आहेत. चला आता आपण इथं पुढे जाणार आहोत. पुढे याच्यावर मोठा गड आहे. तुम्हाला आधी म्हणलो होतं की नाही, मी जे तुम्हाला आधी दाखवलं हे मळ्याच्या पलीकडे होते. आम्ही जे तुम्हाला म्हणलो होतं की या मळ्याच्या पलीकडे जायचे म्हणून, आता आम्ही इथं हा हे माळ क्रॉस केले. आता इकडून क्रॉस केल्या.
डोंगर डोंगर
हा डोंगर डोंगर क्रॉस केल्या. तुझं वय किती आहे?
विल का नाही?
8 वर्ष. 8 वर्षाचा. कधीपासून आलास? पहिली मोहीम आहे काय? अच्छा अच्छा. नाव सांग तुझं.
पूर्ण नाव सांग. ए तिकडे बघ, तिकडे
तिथे बघ, सांग.
नीट उभार.
अच्छा, कोण्या गावाचा आहे?
गाव गाव कोणतं?
गाव कोतवाडी का?
मोहीम किती होय?
पहिली आहे म्हणे. 8 वर्षाचा आहे.
8 वर्षांचा.
छान आहे.
का हे तिथून मोहीम असे वर येत येत इथं आली आणि इथून की नाही एका रांगेने सोडतायत. म्हणजे इथून आता ते एक ना मोठ्या वाट्याने जाऊ शकत नाही जास्त जण, त्यामुळे एका मागे एक सोडतायत. तेव्हा हे इथून अशी येत आहे आणि इथून वर येत आहेत, इथून वर जाऊन इथून वर जायची. आता तीनच गोष्टी येऊ शकतात, वाघ, वारे आणि मराठे. हे आपले पुरे गडकरी मित्र आहेत, चला तिकडून येत आहेत. जय श्रीराम, जय हनुमान. इकडे पूर्ण खाई आहे आणि इकडे आपला वाट आहे, इकडे वाट करत करत चालली आहे मंडळी आपली. तर आता आमचं अर्ध्याच्या वरी झालेलं आहे. पूर्ण डोंगर चढल्या, पूर्ण डोंगर चढ उतार चढ उतार असंच आहे.
शॉर्टकट मारायची नाही का आपण.
ये मित्रांनो, आम्ही निघाल्या होत्या सकाळी 6 वाजता, तर आता वाजले 3. तर अजून आम्ही पोहोचले नाही. आता झाला आहे 12 ते 13 किलोमीटर झाला असेल. अजून 15 किलोमीटर झालं का?
15. 3 वाजले.
हा 15 किलोमीटर आणि आतापर्यंत चालले आम्ही.
3 वाजले.
तर आता आम्ही मोहीम संपत आहे, म्हणजे मोहिमेच्या ठिकाणी जवळ आलं ना.
लांब आहे अजून.
अजून लांब आहे, अजून 15 आहे.
अजून 15. नाही, अजून 15 आहे खरं.
बघा आता अजून 15 आहे म्हणून.
भावानो, सकाळपासून चालत आल्या बघा, आता झाले.
बघ ना, बारी लागली.
कुठं? आता तुम्हाला तिकडे दाखवतो, अजून तिथं बारी पण आहे. आता आम्ही आलत्या सकाळी 6ला निघाल्या, आता 3 वाजले तरी पोहोचले नाही. आम्हाला आता 15 किलोमीटर चालणं झालेलं आहे आमचं, तर अजून खूप चालत आहे. आणि हे आम्ही चलताना हे असं चालत नाही की असं सरळ नाही, डोंगरावर जायचं, डबल खाली उतरायचं, कुठं दरीत उतरायचं, कुठं कुणीकडे जायचं असं आहे. त्यामुळं भयानक एक्सपिरियन्स आहे. तर चला मी तुम्हाला दाखवू शकतो, पण माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही, तरी चार्जिंग टिकली तर टिकली, तर मग तिकडे दाखवतो तुम्हाला. आणि आता डायरेक्ट पोहोचल जाणार तिथून येऊन दाखवतो. चला बघा, ते अजून तिथं तिथून आहे हे आपले बारी तिथून आहे तिथून अशी बारी आहे आणि खाली आहे. आणि आम्ही इकडे मारली शॉर्टकट, हे शॉर्टकट नाही, इकडून असं चालल्या आणि त्यांना जाऊन भेटणार. चला, कुठल्या मित्र? जालना. हा, काय नाही, जवळचीच. चला.
ओ दाजी, दाजी ऐका नका इथून.
ए हळू जा रे.
आपला माहिती होता सध्या.
चला चला पुढे चला.
ते सरळचा पलीकडून होते आपण.
मित्र, आता इथून आम्ही खाली चल्या बघा, इथून आता हे पूर्ण खाली स्टेट आहे. आता इथून डायरेक्ट जायचं आणि तिथं पाण्याची सोय आहे, त्या पाण्याच्या सोयापर्यंत जायसाठी करायला इथून इथून काय हे पूर्ण खालीच आहे. हे काहीच आहे, आम्ही हे माळ आहे, या माळाच्या वर माळ आणि याच्या वरी एक माळ इथं. चला हे दमान जा, चला चला हळू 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 जा. आपले ऋषीभाऊ आपली सोय करत आहेत, म्हणजे जाण्यासाठी मार्ग देत आहेत. चला ऋषीभाऊच्या सहाऱ्यानं चले आम्ही खाली आता हळूहळू. चला मी फोन बंद करतो. इथून खाली डायरेक्ट दरी.
आपण काय करायचं? हाय, मी काय म्हणतो, बजरंग दल हिंदुत्वाचंच काम करतो. पण ते आपल्या इथं नाही, ती एमपीच आहे, UPMPच आहे ते.
मित्रांनो, आता संध्याकाळी 7 वाजले आहेत, तरी पण आपली काय मोहीम संपलेली नाहीये. आता आम्ही मोहिमेच्या जवळजवळ आल्या. सकाळी 6 पासून चालण्यास सुरू झालंय, आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत. हा <laughs> हा मोहीम काय फार सोपी नाही.
मोहीम म्हणजे काय, पुरुषार्थ काय असते ते फक्त मोहिमेत आल्यावरच कळते. नुसतं बसून Shivaji Maharaj, Sambhaji Maharaj कळत नसतात.
हे मोहीम केल्या पारीत कळतात.
मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 8 आणि मोहीम सुरू आहे. आम्ही जे आले ना, आम्ही इथं होत्या किती 5 वाजता होत्या, 5 वाजता तिथं होत्या, तिथून आता इकडे आल्या. तर हे माळावर आल्या, तिथून तुम्हाला माळ दाखवला होता बा, तेच माळावर आता आम्ही पोहोचल्या. अजून मोहीम आली नाही बा. इथून खूप सारे अजून एक हे किती 10 किलोमीटर लांब असेल. हे जे दिसत आहे ना लाईटिंग, हे सर्व हे मोहिमेचे हे आहेत, धारकरी आहेत संपूर्ण. तर इथून यायचे आता आम्ही अजून आम्हाला 1-2 किलोमीटर पुढे जायचं आहे. आता संध्याकाळचे 8 वाजत आहेत. चला आता आपण इथून जाऊया वर. मित्रांनो, आता झालेत 8:20. आम्ही निघाले ते सकाळी 6 वाजता आणि आता झालेत 8:20 वाजले आहेत. तर संध्याकाळी आजची मोहीम झालेली आहे. आता माझ्या फोनमध्ये पण चार्जिंग नाही आहे, त्यासाठी उद्याचा ब्लॉग काय येऊ शकतो की नाही, कारण इथे चार्जिंगची व्यवस्था नाही आहे. त्यासाठी केव्हा पण मोहिमेला येत असताना तुम्ही पॉवर बँक सोबत घेऊन या. तर आता इथेच माझा ब्लॉग संपत आहे. आजचा दुसरा दिवस संपतो इथं. उद्या जर माझ्या फोनमध्ये कदाचित चार्जिंग असली तर तुम्हाला पुढची मोहीम दाखवू शकतो, नाहीतर इथेच आपली मोहीम संपते. तर उद्या आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण नवीन कोण्या गडावर किंवा कोण्या ठिकाणी. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय.